स्वागत आहे तुमचं आपल्या स्पर्धा परीक्षा विशेष या यूट्यूब चॅनलवर आणि अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील सरळ सेवा भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे काही प्रश्न. तर चला वळूया प्रश्नांकडे. प्रश्न क्रमांक 1, पहिले महायुद्ध केव्हा सुरू झाले? ऑप्शन दिलेत ए 1912, बी 1914, सी 1916 आणि डी 1918. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 1914. प्रश्न क्रमांक 2, उगवत्या सूर्याचा देश असे कोणत्या देशाला संबोधले जाते? ऑप्शन दिलेत ए चीन, बी जपान, सी म्यानमार आणि डी दक्षिण कोरिया. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी जपान या देशास उगवत्या सूर्याचा देश म्हणून संबोधले जाते. प्रश्न क्रमांक 3, होमगार्डचा प्रमुख कोण असतो? ऑप्शन दिलेत ए महासमादेशक, बी जिल्हाधिकारी, सी उपविभागीय अधिकारी, डी पोलीस महासंचालक. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए महासमादेशक हे होमगार्डचा प्रमुख असतो. प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी लोकटक सरोवर कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन दिलेत A Tripura, B Manipur, C Sikkim आणि डी मेघालय. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मणिपूर या राज्यात लोकटक हे सरोवर आहे. प्रश्न क्रमांक 5, संविधान सभेने भारतीय राष्ट्रध्वजाची रचना केव्हा स्वीकारली? ऑप्शन दिलेत ए 9 डिसेंबर 1946, बी 22 जानेवारी 1947, सी 22 जुलै 1947 आणि डी 14 ऑगस्ट 1947. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन बी 22 जुलै 1947. प्रश्न क्रमांक 6, भारताच्या राष्ट्रीय ध्वज समितीचे अध्यक्ष कोण होते? ऑप्शन दिलेत A doctor Rajendra Prasad, B J B Kripalani, C Sardar Vallabhbhai Patel आणि डी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न क्रमांक 7, संविधान सभेच्या मूलभूत हक्क समितीचे अध्यक्ष कोण होते? ऑप्शन दिलेत A doctor Rajendra Prasad, B Pandit Jawaharlal Nehru, C doctor Babasaheb Ambedkar आणि डी सरदार वल्लभभाई पटेल. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सरदार वल्लभभाई पटेल. प्रश्न क्रमांक 8, भारताच्या घटना समितीचे पहिले अधिवेशन केव्हा झाले? ऑप्शन दिलेत ए 7 डिसेंबर 1946, बी 8 डिसेंबर 1947, सी 9 डिसेंबर 1946 आणि डी 9 डिसेंबर 1948. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 9 डिसेंबर 1946. प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणती नदी खचदरीतून वाहते? ऑप्शन दिलेत A Tapi, B Krishna, C Ghataprabha आणि डी गोदावरी. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए तापी.
प्रश्न क्रमांक 10, माथेरान हे खालीलपैकी कोणत्या वस्तीचं उदाहरण आहे? ऑप्शन दिलेत ए जुळी, बी रेषीय, सी गोलाकार आणि डी डोंगरमाथा. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी डोंगरमाथा. प्रश्न क्रमांक 11, महाराष्ट्रातील पहिली अणुभट्टी खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखली जाते? ऑप्शन दिलेत ए ध्रुव, बी अप्सरा, सी पौर्णिमा आणि डी सायरस. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अप्सरा या नावाने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 12, महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा कोठे सुरू झाली? ऑप्शन दिलेत ए पुणे, बी नाशिक, सी सातारा आणि डी छत्रपती संभाजीनगर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सातारा. प्रश्न क्रमांक 13, तृतीय रत्न नाटकाचे लेखक कोण होते? ऑप्शन दिलेत A Mahatma Phule, B Mahatma Gandhi, C Savitribai Phule आणि डी पंडित रमाबाई. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए महात्मा फुले हे तृतीय रत्न या नाटकाचे लेखक होते. प्रश्न क्रमांक 14, महाराष्ट्राचे मार्टिन लुथर म्हणून कोणाला ओळखले जाते? ऑप्शन दिलेत A Mahatma Gandhi, B Mahatma Phule, C Vinoba Bhave आणि डी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी महात्मा फुले यांना महाराष्ट्राचे मार्टिन लुथर म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 15, महात्मा फुले यांनी खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिले नाही? ऑप्शन दिलेत ए गुलामगिरी, बी जातींचा उच्छेद, सी ब्राह्मणांचे कसब, डी शेतकऱ्यांचे आसूड. त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी जातींचा उच्छेद हे महात्मा फुले यांनी लिहिलेले पुस्तक नाही. प्रश्न क्रमांक 16, महात्मा फुले यांनी लिहिलेला शेवटचा ग्रंथ कोणता? ऑप्शन दिलेत ए इशारा, बी ब्राह्मणांचे कसब, सी शेतकऱ्यांचे आसूड आणि डी सार्वजनिक सत्यधर्म. त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सार्वजनिक सत्यधर्म. प्रश्न क्रमांक 17, नाबार्डचे मुख्यालय कोठे आहे? ऑप्शन दिलेत A Delhi, B Mumbai, C Pune आणि डी चेन्नई. त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मुंबई येथे नाबार्डचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 18, खालील पर्यायांपैकी भुईकोट किल्ला कोणता? ऑप्शन दिलेत ए लळिंग, बी पावनगड, सी नळदुर्ग आणि डी देवगड. त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नळदुर्ग हा भुईकोट किल्ला आहे. प्रश्न क्रमांक 19, दक्षिण अमेरिका खंडातील पर्वत कोणता? ऑप्शन दिलेत A Andes, B Alps, C Rocky आणि डी काराकोरम. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन ए अँडीज. प्रश्न क्रमांक 20, गोदावरी नदीवरील प्रमुख धरण खालीलपैकी कोणते आहे? ऑप्शन दिलेत ए जायकवाडी, बी माजलगाव, सी येलदरी आणि डी मांजरा. त्याचं योग्य उत्तर ऑप्शन ए जायकवाडी. अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.